श्री गजानन प्रसन्न, श्रीराम समर्थ. मी ज्योतिषाच्या वास्तूच्या 23 नंबर बॅचचा विद्यार्थी बाळासाहेब कुलकर्णी काटीकर, सोलापूरचा रहिवासी असून मी माती परीक्षणासाठी हे व्हिडिओ करत आहे. सोलापुरातील नाथ एक्सलन्सी एरियामधली मातीचं परीक्षण करत आहे. ही माती बघितलेली आहे. माती पांढरी, थोडं पांढरी आणि काळसर आहे. सो थोडंसं चविष्ट आहे. वास उग्र आहे थोडासा. या मातीमध्ये सर्वसाधारण सामान्य वैश्यतत्वाची लोकं राहतात आणि बुद्धिवादी पण आहेत. तसंच या मातीपासून रंग असल्यामुळे वैश्यतत्वामध्ये मोडती माती. या बाजूला पूर्वेला बाजूला उतार आहे. माती निकृष्ट दर्जाची म्हणता येत नाही. जसं पांढऱ्या रंगाच्याला विप्रवर्णाला आहे, नंतर लाल रंगाला क्षेत्रीय वर्णासाठी आहे, वैश्यवर्णाला जे आहे ते मृदू आहे. माती दिसायला तर साधारण आहे.